तर तुम्हाला काय वाटतंय, म्हणजे समजा आता तुम्ही लिहिले, माझं ऐकले, काय नियोजन आहे त्याचं आपल्या?
2025 रोजी शैक्षणिक वर्ष 2025-26साठी काय आढावा बैठक या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे. या बैठकीचे अध्यक्ष श्रीमान सोनवणे सर. तर आज या निमित्ताने दोन तीन मुद्दे मी या ठिकाणी मांडू इच्छितो की या पुढच्या शैक्षणिक वर्षापासून 11वीचे जे काही प्रवेश आहे, ते 11वीचे प्रवेश ऑनलाईन पद्धतीने घेण्यात येणार आहे. म्हणजे पहिलं डायरेक्ट विद्यार्थी <clears throat> कॉलेजमध्ये यायचे, डॉक्युमेंट घेऊन त्यांना आपण डायरेक्ट प्रवेश द्यायचे, परंतु आता ह्या वर्षी ते बंद होणार आहे. तर 11वीसाठी 10वीचा जो काही निकाल आहे, तो निकाल लागल्याच्या नंतर त्याच्या दुसऱ्या दिवसापासून हिवरा असेल, गव्हाणथडी असेल, राजेगाव असेल, वाघोर असेल, आमचं शहाजादपूर असेल, ह्या गावामधले जे काही 10वी पास होणारे जे काही विद्यार्थी आहेत, त्या विद्यार्थ्यांना जास्तीत जास्त आपल्या कॉलेजमध्ये प्रवेश घेण्यासाठी मी अनिल असे सर या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. दुसरी गोष्ट, सरांच्या नियोजनाप्रमाणे जूनपासून आपण कॉलेज चालू करत आहोत. तर कॉलेज चालू करत असताना जे काय आपल्याला भौतिक सुविधा आवश्यक आहे, त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं आहे ड्युअल डेस्क. जे काही कॉलेज विद्यार्थी आहेत त्यांना बसण्यासाठी जे डेस्क आहेत, ते डेस्क आपल्याला उपलब्ध करावे लागतील. त्याचप्रमाणे दुसरा मुद्दा असा आहे की ज्यावेळेस समजा कॉलेज चालू होईल, त्यावेळेस खालच्या विद्यार्थ्यांना डिस्टर्ब त्यांचा झाला नाही पाहिजे. मध्येच सर, मला पाणी प्यायचं आहे, मला बाहेर जायचं आहे, असं कॉलेज विद्यार्थी म्हणून खाली येऊ शकतात, बाहेर खालच्या विद्यार्थ्यांना डिस्टर्ब होऊ शकतो. त्यामुळं वरच त्यांच्यासाठी थोडीशी पाणी सोय केली ते एक चांगलं होईल. त्यानंतर सुसज्ज अशी प्रयोगशाळा, तेही गरजेचं आहे. आणि 11वी 12वीचं जे काही वेळापत्रक आहे, ते वेळापत्रक तुमच्या नियोजनाप्रमाणे मी या ठिकाणी तयार करून आम्हाला द्यावं. त्या नियोजनाप्रमाणे आम्ही तासिका नियोजन चालू करू. एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो.